राजघराण्यातील राजेंनी केलेला आहे कोणी मोदी आणि कोणी फडणवीस आलेले नव्हते आणि या शिवराजांच्या वंशजांना मतदान करण्याचा अधिकार आपल्याला मिळत आहे हे आपले भाग्यच आहे असे वक्तव्य राजूभाई भोसले यांनी सोनगाव येथे केले यावेळी सुनील के काटकर म्हणाले की प्रत्येकाच्या अडचणीत महाराज साथ देतात त्यांना पण मतदान भरभरून करायचं आहे पाहूयात सविस्तर वृत्त <laughs> राजू यांना विनंती करतोसाहेबांच्या सर्व बोललेदारी मंडळी या लोकसभेची बऱ्याच बाबतीने चांगल्या प्रमाण तालुक्याने ही महत्वाची निवडणूक व्यक्त करून तिथल्यांदा या साताऱ्या लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी त्यांनी प्रधान नरेंद्र पाठी नाही पंडित केलं जाईल की मोदी केलं जाईल त्यामुळे इथून पुढे असणार की दोन्ही महाराज असणार त्यामुळे आपल्या सगळ्या विनंती करणार म्हणून मी गावात आमच्यात चालणार नाही या दोन्ही तिन्ही गटात शंभर टक्के राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांचे विचार बुजलेले आहे आदरणीय आमदार शिवेंद्र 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 शिवराज भोसले यांच्यामधून विकास बसलेला आहे असं कुठलंही गाव नाही या पदवी जिल्हा पंचायत क्षेत्रामध्ये विकास पोहोचलेला नाही गाव तिथं डांबर नसलेत पिण्याच्या पाण्या जेवणा वैयक्तिक कामं झालेल्या आहेत शे उर्मिनीच्या माध्यमातून शेतीच्या पाण्यावर प्रश्न काही मिटलेला आहे ही सर्व कामांच्या माध्यमातून हिथं कधी नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस किंवा उद्धव ठाकरे इथं आलेलं नाही ही कामं महाराजांच्या माध्यमातून झाली आहेत त्यामुळे एकदा पाच वर्षातून आपल्याला महाराजांना मतदान करायचं संधी मिळते आपण सर्वजण नशी आहात आता मग चार सांगितलं की संभाजी महाराजांची सिरियल चालू आहे आणि आपण बहिलं असेल केवढी मोठी सिरियल किती मोठं कार्य आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण एक बघितलं असेल की शिवराजी विषय होत असताना सूर्योदय झाला नाही म्हणून सगळ्यांना काळजी पडली विषय तर बसलेल्या पंतांना काळजी पडली की सूर्योदय होत नाही म्हणजे आता शिवराजी विषय कसा होणार परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज हे सूर्यापेक्षा मोठे आहेत आणि त्या त्या संभाजी शिवाजी महाराजांच्या मी फोटो समाजाचे दर्शन घेऊन सूर्य उगवला समजा माझा शिवराज हे पार पडेल आता छत्रपती शिवाजी महाराज वंशज तुमच्या व्यासपीठाला आपण सर्व नशीब आणा खासदार आमदार बरीच पद असतात आमदार खासदार आमदार पण छत्रपतीचे वारदार आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की प्रत्येक जण लहान मुलाचं काय म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज की

एक एक मुख्य अस्तुन्त कार्यालय में जिल्ला में वातावरण बिर्मात है स्वाध्यान है कारण। बाबा भक्तिदर्शन आपके रहस्य ज्ञान की मालकिन जिसके दावण ने खुला दुर्भीत यही चांगी तुम्हारी मोटर चुराने के अंदर जन कैंसर बचना अलग में नहीं है आज मुख्ते और उसमें भी मालिक मुख्ते सुनिकर्त्ते आपल्या तालुक्यातूनच मोठ्या मताधिक्यानं सर्वांनी एकत्र येऊन आणखीन निवडून जायचे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे ही निवडणूक आपण दुसरी एका लोकसभेपुरती किंवा आपल्या इथली किंवा आपल्या तालुक्यापुरती निवडणूक इनुवर्ण नाही आहे ही निवडणूक आता शेतकऱ्यांसाठी आपल्याला लढायची आहे आपल्या ग्रामीण भागासाठी ही निवडणूक लढायची आहे आजचं जे सरकार आहे केंद्रामध्ये आपण पाच वर्षामध्ये शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये या सरकारची सर्व धोरण अतिशय उदासीन सेंद्रिय आणि परिणी या दोन्ही गटाचं आपल्या उमेदवारांना कसं मिळेल हा प्रयत्न सर्वांनी गावोगावी जाऊन करणं गरजेचं आहे मला आपल्याला सांगणं गरजेचं आहे की कापील राहू नका आपण सत्तारूढ पक्षांच्या विरोधामध्ये लढतोय आणि सत्तारूढ असल्यामुळं सत्तेमध्ये असल्यामुळं निवडणूक ही सोपी नाही आहे हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे कोण येते काय करते आपलं गाव जे पूर्वी भीमेचा डायलॉग असतो प्रत्येकाचा गाव काय आहे कॅक असलं तरी गर्दी कुठून लागल आणि कधी लागल हे सांगता येत नाही त्यामुळं प्रत्येकाला आजचा हा मेळावा झाला की गावामध्ये लक्ष द्या गावामध्ये जर काही इकडे तिकडे वाटत असलं तर ते दुरुस्त कसं करायचं या प्रयत्न करा चोवीह तारकेसे साई बसि संग आता काहीतरी येत बोल घ्या मी <laughs> पण विचार करायला <करें> लागतो तेवढ्या <laughs> मग सदान पाटलांनी एक चांगली कल्पना मांडली ती म्हणजे तो संपूर्ण जिल्ह्याचा कणा असतो असे सर्व पोलिंग बुथ कमिटीचे निवडणुका आहेत बंगाल्या अमदारतीच्या निवडणुका आहेत ज्यावेळेस जाताऱन आता आता जरी हे सर हे यांच्या पाठीशी केवळ मी नाही तर ह्या जिल्ह्याचे सर्व आमदार गंभीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि कुठल्याही बसे त्यांना मिळून राहतील त्या ठिकाणी दोन वेळी चांगली आपल्याला पाहायला मिळाली एखादं ना सासून चालवत आणि दुसऱ्याचं रसून म्हणजे सुनील काटकर आणि राजू भोसले विचारलं ठिकाण निवडणार कोणी तर त्यांनी आणि दोघांनीच निवडण राजू मी काम चांगलं नाही नाही चांगले बरं झाला फाट्यावर ठेवून कारण एक या ठिकाणी मला सांगावं असं वाटत की कुठेतरी आपल्याला जेव्हा पुढे जायचं असत त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी लाभ हे एवढ्या मुद्दा म्हणत नाही मी म्हणजे ह्या ठिकाणी उपस्थित सर्व शिवेंद्र राजेंचे समर्थक असतील किंवा माझे समर्थक असतील मी म्हणजे आपण सर्वजण साहित्य सर्व आपण राज्यात म्हणून मी स्पष्ट करतो बोलायचं भरपूर आहे पण बोलणार आहे आज नाही बरं आपण पाहिलंच ना पण निश्चितपणे वीस तारखेला सविस्तर बोलणार आहे वीस तारखेला अशी मोठी जाहीर